नमस्कार, भक्ती दिव्या अनुभव या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांनी सांगितलेला असा एक शक्तिशाली पण सोपा उपाय सांगणार आहे, जो अनेक भक्तांनी अनुभवलेला आहे. आज कितीही पैसा आला तरी तो घरात टिकत नाही. अकारण खर्च, तणाव, भांडण आणि मनाला शांतीच नाही. पण श्री स्वामी समर्थ म्हणतात, पैसा बाहेरून येतो, पण शांती तर घरातूनच येते ना. घरात पैसा का टिकत नाही? कारण घरात सकारात्मकता ऊर्जा टिकत नाही. जिथे ऊर्जा अस्थिर असते तिथे लक्ष्मीही स्थिर राहत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे, घरातील एक ही वस्तू जी योग्य पद्धतीने ठेवल्यास घरात पैसा टिकतो, घरात वाद कमी होतात, मन शांत राहतं आणि संकट हळूहळू दूर होतात. ती वस्तू कोणती आहे पहा. श्री स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती आणि तुपाचा दिवा. पण लक्षात ठेवा, फक्त ठेवणं पुरेसं नाही. कशी, कुठे आणि कधी ठेवायची हेही सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. योग्य पद्धत. स्वामी भक्तांचा अनुभव. घरात उत्तर, पूर्व, ईशान्य दिशेला शक्य असल्यास तर एक छोटंसं स्वच्छ ठिकाण ठेवा. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. हा दिवा पेटवताना मनात कोणतीही भीती नको, फक्त एकच भावना ठेवा, स्वामी माझ्या घरात शांत ठेवा. पैसा टिकण्याचं रहस्य. अनेक भक्त सांगतात, जेव्हा त्यांनी या ठिकाणी दररोज शांतपणे दिवा लावला तेव्हा अनावश्यक खर्च कमी झाला, कर्ज हळूहळू नियंत्रणात आलं, घरात बोलण्याची पद्धत बदलली आणि मनाला शौर्य मिळालं. कारण स्वामी म्हणतात, मी आधी मन शांत करतो, मग परिस्थिती सुधारतो. 1 मिनिटांचा मंत्र बघा. दिवा लावल्यावर हळू आवाजात किंवा मनात 3 वेळा म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. फक्त एवढंच. कोणताही मोठा विधी नाही, कोणताही खर्च नाही, फक्त श्रद्धा ठेवा. महत्त्वाची गोष्ट अशी आहे, दिवा लावताना मोबाईल हातात नको, त्या ठिकाणी अस्वस्थता नको, राग वाद त्यावेळी टाळा, कारण स्वामी शांत मनातच वास करतात. एक खरी घडलेली घटना. एका भक्तांनी सांगितलं, घरात नेहमी पैशावरून वाद व्हायचे. मी रोज फक्त स्वामींचा दिवा लावायला सुरुवात केली. 3 महिन्यात परिस्थिती बदलली. पैसा अचानक वाढला नाही, पण तो वाया जाणं थांबलं. हेच खरे चमत्कार असतात मित्रांनो. मी शेवटचा असा एक संदेश सांगणार, जर आज तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर समजा स्वामींनीच तुम्हाला हा संदेश दिला आहे. पैसा कमी जास्त होईल, पण शांती मिळाली तर सगळं मिळेल. जर तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे असे सोपे, प्रभावी अनुभवावर आधारित उपाय हवे असतील तर चॅनलला आता Subscribe करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ गरजू व्यक्तीपर्यंत नक्की पोहोचा. धन्यवाद.